जुने भामपूर येथे श्री इच्छापूर्ती अमरकंटेश्वर महादेव मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा दिव्य सोहळा व त्याच दिवशी नवीन ग्रामपंचायत इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात श्री शिवशक्तीचे प्राकट्य व भक्तांचे कल्याण करणाऱ्या इच्छापूर्ती अमरकंटेश्वर महादेवाच्या प्राणप्रतिष्ठेचा विधिवत पूजाविधी वेदमंत्रोच्चार व पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. मंदिरात भगवान शंकराची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय दादासो काशीरामजी पावरा यांनी आपल्या हस्ते ग्रामपंचायत नवीन इमारतीचे भूमिपूजन करून विकास कामाचा शुभारंभ केला. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, भाजपा शिरपूर तालुका अध्यक्ष राहुल रंधे, दीपक गुजर, बाळासाहेब पाटील, दशरथ पाटील, जितूभाऊ राजपूत, अनिल पवार, प्रशांत पवार, रमेश पाटील, गोपीचंद भील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन ग्रामपंचायत जुने भामपूरचे उपसरपंच व प्रमुख निमंत्रक पप्पूदादा पाटील उर्फ बाळासाहेब चंद्र यांनी केले होते.